खूप छान, खूप सुंदर असे आपले मूग डाळीचे हे poushtik loodu तयार झालेले आहेत. याच्यामध्ये आपण खडीसाखर आणि त्याचबरोबर खजूर याचा वापर केलेला आहे. पहा, मूग डाळीचे आज आपण poushtik loodu बनवत आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीचे आहे. तुम्ही साखर वापरताना तर आपण साखर नाही तर खडीसाखर जे आहे ना, खडीसाखर वापरून आपण मूग डाळीचे आज लाडू बनवत आहोत. पहा कशा पद्धतीने हे लाडू बनवले जात आहे. आणि त्याचबरोबर दुसरा पौष्टिक घटक आहे तो म्हणजे खजूर. खडीसाखर आणि खजूर याचा वापर करून आपण हे लाडू बनवत आहोत. पहा, खूप सुंदर आणि खूप छान असे आपले हे लाडू झालेले आहेत. चला तर मग आपण असे लाडू करूया. तुम्हीही या माझ्यासोबत किचनमध्ये. सुंदर झाले आहेत ना? खूप छान झालेले आहेत. अगदी खमंग खुसखुशीत खूप छान झालेले आहेत. पहा, खूप छान, अगदी तोंडात टाकताच विरघळतात लाडू असे अगदी आहे. स्मेल त्याचा जो आरोमा आहे ना याचा लाडूचा, तो छान असा येतो. पहा पहा, लाडू तुम्हाला मी मोडून दाखवत आहे. अगदी सहज लाडू मोडला जातो. खूप छान झालेले आहे. चला मग आपण असे लाडू जरूर करूया. या मूग डाळीचे आपण लाडू करत आहोत. हे मुगाच्या डाळीचं पीठ आहे. डाळ भाजून दळून आणलेली आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता याच्यात आपण हे तूप घालत आहोत. लागेल तसं आपण तूप घालणार आहोत. गॅस मोठा आहे पण सुरुवातीला तूप आपलं वितळत आहे. पहा, तूप वितळलेलं आहे. याच्यात आपण हे पीठ घालत आहोत. आता गॅस बारीक करत आहोत.
पहा, पीठ आपलं भाजत आलेलं आहे. तूप जे आपण घातलं होतं ना, परत ते तूप आता पिठाला सुटत आहे. पहा, पिठाचे आता गट्टे गट्टे असे तुम्हाला झाले दिसत असतील, गोळे गोळे. जेवढं आपण तूप घातलेलं असतं तेवढं तूप पहा परत ते असं सुटत जाते, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे. अजून एक 5 मिनिट तर आपल्याला लागतील पीठ भाजण्यासाठी. पहा, आपण जे मूग डाळीचे लाडू करणार आहोत ना, त्याच्यासाठी खडीसाखर वापरणार आहोत. 3 पावशेर आपली ही मूग डाळीचं पीठ आहे, याच्यासाठी अर्धा किलो आपण ही खडीसाखर घेतलेली आहे. पहा, ही खडीसाखर आपण मिक्सरला बारीक करत आहोत. मी दिसतोय. पहा, पीठ आपलं छान असं भाजलेलं आहे, गोल्डन असा याला कलर आलेला आहे, खूप छान असा. आणि आपण आता हे पीठ काढून घेत आहोत. पहा, पीठ आपण हे भाजलेलं काढलेलं आहे, परत हे झाकून ठेवलेलं आहे. इकडे आपली पिठी साखर बारीक झालेली आहे. इकडे आपण 100 ग्रॅम ही खजूर घेतलेली आहे. खडीसाखर बारीक केलेली आहे, खजूर आहे. आणि आपण आता डिंकही घेतलेला आहे, हा डिंक तळणार आहोत. तूप तापत ठेवलेलं आहे, आपण आता याच्यात डिंक घालत आहोत. पहा, तूप हे गरम होऊ द्यायचं आहे. पहा, डिंक घालत आहोत आपण तळण्यासाठी. बंद करा, पुन्हा दाखवा काढल्यावर. तुमची असते असू दे, हो तुमची. पहा, तळलेला आहे, आपण डिंक काढत आहोत. पहा, डिंक आपला तळून झालेला आहे. आपण आता ही जी खजूर आहे ना, ही खजूर घालत आहोत. पहा, पहा, डिंक आपला तळून झालेला आहे. हा थोडासा आपण बारीक करून घेऊया. आपला छान असा बारीक झालेला आहे. आता तुम्ही मिक्सरला जरी फिरवलात ना, चालू बंद चालू बंद करत तरीही चालू शकेल. पहा, ही आता खजूर आहे ना, ही आपल्याला गरम आपण केलेली आहे, छान असं झालेली आहे. पहा, मऊ अगदी झालेली आहे. पण पिठात आपल्याला मिक्स करायचे म्हणून थोडंसं याच्यात मी पीठ घालते हे मिक्सरच्या भांड्यामध्ये. पहा, मिक्सरच्या भांड्यात पीठ घातलेलं आहे आणि निम्मी खजूर आपण याच्यात अशी घालत आहोत आणि हे मिक्सरला आपण फिरवून घेत आहोत, म्हणजे छान या पिठामध्ये हे मिक्स होतं. पहा, छान असे मिक्स झालेले आहे खजूर पिठात. ते आपण आता याच्यात काढत आहोत. अजून एक घाणा आपण तशाच पद्धतीनं दुसरी बॅच जी आहे आपण अशीच करत आहोत. हे खजूरसुद्धा आपण याच्यात घालत आहोत. पहा, आणि मिक्सरला फिरवत आहोत. पहा, छान असं मिक्स झालेले आहे खजूर आपली पिठात पूर्णतः. पहा, आपण याच्यामध्ये आता हा डिंक आहे ना, पीठ आपलं छान असं पहा झाकून ठेवल्यामुळे अगदी मऊ असं झालेलं आहे. आता आपण हा डिंक आहे ना, हा डिंक घालत आहोत. हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, डिंक तळलेला होता ना, हा आपण सगळा डिंक याच्यात घातलेला आहे आणि हे आता मिक्स करून घेत आहोत व्यवस्थित. पहा, आपण या डिंक घातलेला आहे आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. याच्यानंतर आपण साखर घालत आहोत. पहा, छान असं हे मिक्स झालेलं आहे. मी हाताने मिक्स करते. पहा, आपण मिक्स करून हा असा गोळा केलेला आहे एकत्रित. याच्यावर आपण आता हे झाकण ठेवत आहोत. थोडं थंड झालं की आपण मग साखर घालणार आहोत.
पहा, आपण याच्यावर झाकण ठेवलेलं काढलेलं आहे. आता आपण हे पहा, अतिशय मऊ छान असं झालेलं आहे. दिसत असेल तुम्हाला, अगदी ओलसर असं झालेलं आहे. आता आपण याच्यात साखर घालत आहोत. प्रथम आधी सुट्ट करून घेऊया व्यवस्थित. जर नाही दिसलं तर चालेल. आता पहा, छान हे पीठ आपलं असं मऊ असं झालेलं आहे. पहा, आपण झाकण ठेवलं होतं. आता याच्यात आपण साखर घालणार आहोत. हे सगळं अगदी व्यवस्थित सुट्ट करून घेतलेलं आहे. आता ही पिठी साखर म्हणजे आपण खडीसाखर आहे ना, बारीक करून घेतलेली आहे. आता ही घालत आहोत. तुम्हाला गोड जेवढ्या प्रमाणात हवं ना तेवढ्या प्रमाणात घाला. हे अर्धा किलो आहे. प्रमाण अगोदर आपण खाऊन बघायचं किती गोड आहे. एवढी साखर घातलेली आणि एवढी मी शिल्लक ठेवलेली आहे, हे नंतर घालणार आहोत. हे आपण काय करत आहोत, आता मिक्स करत आहोत. पहा, जर आवश्यकता लागली तर आपण ही साखर घालणार आहोत, कारण आपण खजुरी घातलेली आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर अर्धा किलो साखर लागू शकते 3 पावशेरला. बंद करते आता. पहा, हे पीठ जे आपलं होतं ना ते पूर्ण आपण थंड होऊ दिलं नव्हतं. पीठ हे गरम होतं थोडंफार आणि मग आपण याच्यात साखर घातलेली आहे. अगदी पीठ पूर्ण थंड झाले तर आपली साखर लवकर मिक्स होत नाही, त्याच्यामुळे पीठ जे आहे ना ते थोडं गरम ठेवायचं आहे आणि मगच आपण याच्यामध्ये ही साखर घालायची आहे. छान असं पहा मिसळलं जातं पहा, आणि लाडू वळणं पण आपल्याला सोपं जातं. आपण आता याचे लाडू वळत आहोत. अगदी सहज आपले हे लाडू वळले जातात. पहा, पहा, छान असे आपले लाडू झालेले आहेत. सगळे लाडू मी आता अशा पद्धतीने वळून घेत आहे. लाडू वळते दाखव ना, चालू केलं. पहा, पाणी ओतून टाका. पहा, खूप सुरेख, खूप छान असे आपले लाडू झालेले आहेत. मध्ये तुम्हाला हे स्पॉट दिसत आहे, हे आहेत आपले खजूर आणि डिंक बारीक केलेला आहे ते दिसत आहे. खूप सुंदर.